नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे ऊन पडलेलं आहे आणि गावामध्ये संध्याकाळ झाली तर गावामध्ये सर्व पोरं खेळ. हर्षा पडली. हा पोपट काय बोलतोय? हा विट्टू काय बोलतोय? विट्टू काय नाही, तू काय करतो? पप्पा, ए पप्पा, पप्पा कुठे गेले? पप्पा, पप्पा
मला सायकल भेटलेली आहे, मी घेऊन जायचं आहे.
कोण कोण? मामी दाखव.
इथे ठेवलेस का? मी डायरेक्ट बघितला.
पाचशे येते.
मी आता मी येऊन जाते आता.
माझ्याकडे पण ये. पाचशे रुपये झाले.
हर्षा, आता माझ्याकडे पण ये. हो येईल.
द्या.
द्या.
हा, कडक कडक निवड.
हा, मी इथे ठेवतो सारखं.
अरे तो घे, अरे तो घे.
अगं
विकायला तुला.
कारल्याची कारल्याची नाही.
किती डबल आहे?
किती घे दे एवढी दे पैसे.
तू पैसे दे. या पण ते भात.
मग पैसे नाही पाठ. नको नको नको.
हा नको, भात मला विकायला तरी होईल. सासूच्या सोबतसाठी तरी आहे. जेवढं
भाजीपाला घ्या. ए अगं काय मला आवाज आला.
ए भाजीवाले काका, तुला गंडवलं त्यांनी.
ये
भाजी विकायला लागलं बघ.
ए दुकानात ये. हो रे. नको नको.
ए मी पण भाजी घ्या.
माझ्याकडे या. होय, आता बसा तुम्ही. तुम्ही दोघी जणी वेगवेगळी कडे जा. का ना तू तिकडे जा. अ, इकडे.
ए, माझा येते ठेव. नाही तर उचलशील.
मी आले तुझ्याकडे. हर्षा गप्प उचलून पळायचा.
ही अर्धात मुलगी आहे, पैसे उचलते.
अय हर्षा इकडे. अय हर्षा, जा भाजी घेऊन ये. तवसर मी जाऊन येतो.
हा?
शी.
ओय हर्षा साफ करतोय.
दुकान आणि
ओय, भाजीवाला, ए, भाजी घ्या भाजी. ठीक आहे. पन्नासची भाजी, पन्नास. ओय, जा तिकडे. पन्नास रुपयाची भाजी घ्या. अरे या भाजीपाला घ्या.
अरे दुसरा आम्हाला नको जाऊ.
दुसरा घ्या. हे काय टोमॅटोचं झाड पन्नासला.
नको नको, टोमॅटो नको मला.
मग पिशवी पण आणून ठेवायची तुम्ही.
अ असंच सांगत होती. मी मी जाते.
कारले ओय, घे मग पा- एक नोट दे फक्त.
अहो थांबा, मी ह्याच्यात एकदा आले.
हा. अरे काय पण आणतेस तू.
मला हे पाहिजे रे.
अरे मी उलट कमी सांगतोय,
ए, मुला देऊ काय? मुला मुला
उलट कमी सांगते मी.
मुला ए दा- ओय, मुला हा ना, मुला द्या.
पन्नास तो तिथला पन्नास. मुला आहे पाहिजे का? मुला मोठा आहे बघा. हा घेतला आणि हा कितीला?
घ्या.
हा दहा.
ए दा दीदी, मुला.
ए,
हा
काय पाहिजे? घ्या. हा, घ्या.
हा मोठा घेतला होता पाचशे.
जा
मोठे मोठे मोठे.
जे दाखव, सामान दाखव.
हे बघ का आणला मोठे मोठे.
तीस,
आणि बाईचं
भाजी घ्यायला या.
शंभर, वीस,
होय. हा.
पाचशे.
हे आहे का तुझ्याकडे? एक मिनिट झालं तुझ्याकडे.
हे बघ आई.
अं, जर काय असेल तर विकली पण.
भूमी, तुझ्या का पैसे आल्या?
दीदी दीदी त्याच्यात आहे.
भाजी भाजी. होय, हा पाहिजे काय कारला?
दीदी मुला. मुला कारला नको, कारला नको.
कारला कारला पाहिजे काय कारला?
ए, ए.
कोण पाठी बसतो? ए घ्या या.
नको.
धरा. कोण पाठी बसतोय ना, कोण पाठी बसतोय ना त्यांनी धरा.
काही करून मी पा- मी पुढे बसते.
चालते मध्ये.
चल जाऊ. ए, आपलं घर कुठं आहे?
तिथं अरे तू पुढे लक्ष दे.
आ? मी तर बोलतोय आपलं घर मस्त गेलं तिथं आपण काय पण करू शकतो. कुठं बनवायची मी घराची अरे भाजी.
अरे या दुकानात या. साली दुकानात नाही.
भाजी उचल, ही, उचल.
गप राहा शानी राम.
शायली पडते.
घे.
आता त्यांना दे भाजीवाल्याला.
इथे लोक दुकानात नाही येणार.
ए भाजीवाले, कुणी कुणाची घेतले?
अरे भूमी,
परत द्यायची. ए, आपली भाजी दे.
ए, मला दे रे.
कुणाची आहे?
मला दे रे, पाचशेची दे.
हे कुणाची आहे?
हे माझी माझी.
ते माझी.
घे पाचशे घे, सगळे दे,
हे त्याची आहे. त्याची आहे.
ते नाही, ती माझी आहे हे पण.
सगळे दे, पाचशे घे. अय, मी पाचशे देतोय, सगळे दे.
आणि हे आणि हे कुणाची आहे?
ए, हर्षा, हे पैसे धर, कुठं खर्च नको करू.
ही माझी आहे.
तुला सांगते, एवढेच आहेत आता.
ऐकत बसतोस.
आणि हे
हे पण माझे,
मग दुसरी
प्रत्येकाचं खायचं.
हे पण माझे.
सगळे त्याची.
एक दादा
ए माझ्या दुकानात ये बघ, परत रिटर्न पैसे पाहिजे.
ए ए पैसे दे ना. ए ह्याच्या दुकानात देऊ काय जाऊ काय?
का?
दे फक्त
ए दुकानात पैसे ए नको ते नको.
हा.
खरंच दीदी देते टोटल बघ दे मी दीदी देते.
ए, दे दुकान. ओय चांगला चांगला घे भाजी.
का
हा कारला पाहिजे मग
नको. ए टोमॅटो घेऊ.
घे.
ए टोमॅटो घेऊ.
काय पाहिजे तो घे.
टोमॅटो दे, काय उगला पण नाही.
हा घे.
टोमॅटो
हा पण तो तो पण टोमॅटोचा आहे, हा पण टोमॅटो.
चल राहू दे, छोटा दे.
अय टोमॅटोचं झाड पाहिजे. हा बघ टोमॅटोचं झाड द्या पन्नास. ऐ बघ टोमॅटोचं झाड.
द्या द्या.
हा द्या.
ओय चिंटी, ए हर्षा चिंटी इकडे
हर्षा टोमॅटोचं झाड.
माझा आमच्याकडे एकच पैसा आहे.
इकडे नाही, इकडे ये, घेऊ नको, पैसे घे, पैसे घे.
पाडलीस ना तुला पाडीन मी. हा काती ऐ ऐ माझं एक काजूने पिल्ल रिटर्न.
थांब, उलटी वाजता थांब. तो दे, हे घे.
ए या या
घे, ऑफर आहे,
या या माझं पैसे जाम
तो दे.
मी तिकडूनच तर मॅडम थोडं करणार.
झालं. टर्न मार टर्न मार.
भूमी माझ्या इथे ये.
अरे टर्न मार, गाडीला गाडीला सोक्षी.
ए मला भाजी दे.
कुठली?
आता याने घेतला.
ही
नको देऊ.
मी पैसे दिले, पैसे घेतले.
द्या.
पन्नास द्या. चल तू हाय हाय चल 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 बेटा चल.
आणि बाकीचे पैसे दे.
मी हाय घेतलं सायकल.
बाकीचे पैसे दे.
हो बाकीचे पैसे म्हणजे जरा मधून चाल,
दे.
पैसे कमव.
मधून चालव नाही तर पडलं. बाकीचं का बाई इकडे इकडे तुम्ही. बाकीचे पैसे नाही आम्ही देत, आमचं दुकान तसं आहे. द्या द्या आता भाजीपाला घेतली, आता आम्हाला नको भाजीपाला.
अरे बस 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 बस, टर्न मार.
हो आता हर्षा चालव, आता भूमी चालत नाही. थांब थांब, अरे गाडीला सुटते ना. दे मी टर्न मारतो, टर्न मारता नाही.
पण नाही येत नाही.
ए आपली भाजी
ओय कोण मला दे आता एकदा तू आण भाजी.
टाकू.
लाव माझं
एवढं गॅस आहे पाठी.
अय चिंटी,
आमच्या दोघांचं सेम झाले.
ओय आम्हाला पाचशे रुपये दे रे, आमच्याकडे काय नाही खरोखर. आया धर, त्याला दे, त्याला दे.
पैसे दे.
माझ्याकडे दोन नोटा आहेत.
ए बाकीचे पैसे दे, तुझ्याकडे जास्तच आहेत.
माझ्याकडं पण
बघा इकडे सर्व खेळतायत मुलं. हा प्रिन्स, प्रिन्सचा किती धंदा झाला? प्रिन्स दोन हजार.
दोन हजार.
प्रिन्सचा धंदा दोन हजार झाला. सार्थकचा, सार्थक आहे याचा चार हजार झाला धंदा.
ए मला दे अर्ध.
चार हजार पण नाही जाम, चार हजार जाम नाही.
कयू अजून नोटा मोजतोय.
तीन हजार अजून चार हजार अजून पाच हजार अजून सहा हजार सहा हजार.
हा कै सहा हजार, कयूचा सहा हजार धंदा झाला.
हा माझा बारा हजार.
नाही का?
भाजी पाहिजे
एवढं पैसे आहेत तुझ्याकडं.
नको
भाजी पाहिजे.
माझ्याकडे दोन हजार रुपये, दोन हजार पाचशे नको.
भाजी पाहिजे, भाजी पाहिजे. एक तुला ना
भाजी रोटी. अरे काय होते या.
तुला भाजी पाहिजे.
आणि कोणाकोणाला तुमच्या लहानपणीच्या गोष्टी आठवल्या ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.
बाय बाय.